नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मांडा पश्चिमेत कोळी राजाच्या वेशभूषेत गणपती बाप्पा विराजमान. मांडा कोळीवाडा पश्चिमेतील संतोष राजाराम भोईर, प्रभाकर राजाराम भोईर यांचा घरगुती गणपती 48 वर्षांपासून एकत्र कुटुंबात परंपरागत आणला जातो. यंदा गणपती बाप्पा कोळी राजाची वेशभूषा रूपात विराजमान झाले आहेत. कोळी राजा गणेशाची आरास ही कोळी वेशभूषेला साजेशी कोळी जाळे लावण्यात आले असून त्यामध्ये समुद्राची संपत्ती म्हणजे मासळी जाळ्यात अडकलेले आहेत व त्याचप्रमाणे समुद्र होड्या असा सुंदर देखावा करण्यात आला आहे. आई सीताबाई राजाराम भोईर, संतोष राजाराम भोईर, पौर्णिमा संतोष भोईर, प्रभाकर राजाराम भोईर, ज्योती प्रभाकर भोईर, भाग्यश्री संतोष भोईर, दर्पण संतोष भोईर, तनुजा प्रभाकर भोईर, यश संतोष भोईर, कार्तिकी प्रभाकर भोईर, समीक्षा प्रभाकर भोईर हे मनोभावे गणपती बाप्पांची सेवा करतात. तर मंगळवारी गौरी माताही घरी आणण्यात येणार आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.